आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापुरातील पावसाळी पर्यटनाचे परफेक्ट डेस्टिनेशन म्हणून राधानगरी तालुक्यातील राऊतवाडी धबधबा ओळखला जातो. पण सध्या राधानगरी पोलिसांच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे दारू पिऊन दंगामस्ती करणारी टोळकी, स्टंटबाजीमध्ये रमलेली मद्यधुंद तरुणाई तसंच तरुण मुली आणि महिलांना पाहून अश्लील शेरबाजी करणाऱ्या रोड रोमियो तरुणांचा धुडगूस यामुळे राऊतवाडी धबधबा वेगळ्याच कारणाने चर्चेत येऊ लागलाय. तसंच येथील सुरक्षिततेची जबाबदारी राधानगरी पोलिसांवर आहे. मात्र पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी फक्त सुट्टीच्या दिवशीच या परिसरात बंदोबस्ताला येत असल्याने आठवड्यातील इतर दिवशी इथं चालणाऱ्या टोळक्यांचा धुडगूस आणि कुटुंबासह पावसाळी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी येणाऱ्या महिला आणि तरुण मुलींची होणारी छेडछाड याला पायबंद कोण घालणार असा प्रश्न निर्माण झालाय.
वरती जायची काय जायचं रिस्क घ्यायची गरज आहे का तुम्हाला? हा, कुठलं गाव तुमचं? गाव कोणतं? हा, गाव कोणतं तुमचं? ते वरती जायचं ठिकाण आहे काय? त्या ठिकाणी तुम्ही जाऊन आला धबधब्यावरती, ते जायचं ठिकाण आहे काय? अहो तुम्ही गेलेला ना तिथं, तुमच्यामुळे धबधबा बंद होणार आहे, लक्षात ठेवा. असला फालतूपणा इथं राधानगरी तालुक्यात येऊन करायचा नाही. तुमचं गाव कोणतं? हा, करत नाही. मग आता काय करून आलाय? आणि बंद झाला धबधबा, बाकीच्या पर्यटकांचं काय? त्यांना 100% विचारणार. तू पहिला तुझं सांग, तुमचं काय? तुम्ही का जाऊन आला वरती?
पण कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी असणाऱ्या पोलीस यंत्रणेलाच आपल्या जबाबदारीचा विसर पडल्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या पर्यटन वर्गाकडून प्रवेश शुल्क वसूल करणाऱ्या पडळी ग्रामपंचायत प्रशासनाने पुढे घेऊन राधानगरी पोलीस प्रशासनाला त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून देणे आवश्यक आहे. नाहीतर या धबधबा परिसरात येणाऱ्या पर्यटकांचा ओघ कमी होण्याची शक्यता आहे.